आज केवळ महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत म्हणून पंतप्रधान इथे येत नाही आहेत का? महाराष्ट्रातला शेतकरी आज संकटात असताना तुम्ही प्रस्तावाची वाट बघताय. जे मोदी सांगत होते की तुमचं मंगळसूत्र चोरून दुसऱ्या कोणाला देतील, त्या शेतकऱ्याच्या मंग मंगळसूत्राची किंमत आता या सरकारला किती आहे हे आम्हाला कळेल. मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटले आणि महाराष्ट्राच्या परिस्थितीबद्दल चर्चा केली. आता चर्चा म्हणजे नेमकं काय केलं दिसतंय समोर, त्याच्यात चर्चा काय करताय? आणि मग दयावान पंतप्रधानांनी सांगितलं की तुम्ही तुमचा प्रस्ताव पाठवा. कसला प्रस्ताव? समोर दिसतंय तुमच्या. आज केवळ महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत म्हणून पंतप्रधान इथे येत नाही आहेत का? बिहारमध्ये निवडणुका आहेत म्हणून पंतप्रधानांनी बिहारमध्ये आत्ताच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिथल्या महिलांची मतं मिळवण्यासाठी दहा दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात केंद्राकडनं टाकलेले आहेत.
पंच्याहत्तर लाख महिला.
पंच्याहत्तर लाख महिला म्हणजे तुमची मतचोरी पकडली गेल्यानंतर तुम्ही काय बिहार खरेदी करायला निघालात? बिहार तुम्हाला काय खरेदी विक्रीची गोष्ट वाटली? आणि अजूनही आमच्या लक्षात आहे की पाच सात वर्षापूर्वी बिहारच्याच निवडणुकांमध्ये ह्याच पंतप्रधानांनी जवळपास सव्वा लाख कोटीची मदत तिकडे जाहीर केली होती. ती मदत मिळाली की नाही मिळाली मला कल्पना नाही. बिहारला मदत केल्यामुळे किंवा मदत करत असल्यामुळे आमच्यात पोटदुखी नाहीये, पण ज्या महाराष्ट्राने तुम्हाला तुमच्या मते भरभरून मतदान केलं तो महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रातला शेतकरी आज संकटात असताना तुम्ही प्रस्तावाची वाट बघताय. हे हे सरकार हे कुचकामी सरकार आहे आणि म्हणून अजूनही आम्ही याच्यात राजकारण आणत नाही. आज मी मुख्यमंत्र्यांना असं म्हणा, शेतकऱ्यांच्या वतीने हात जोडून विनंती करतोय की तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि तुम्ही शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे तात्काळ जाहीर करून कालबद्ध स्वरूपामध्ये त्याचं वाटप करा. बँकांच्या नोटिसी ज्या सरकार शेतकऱ्याला जात आहेत त्या पहिल्या नोटिसी थांबवा आणि त्या कर्जाची जबाबदारी ज्याप्रमाणे हेही सुद्धा मी मध्ये वाचलं होतं की काही साखर कारखानदार आहेत त्यांच्याकडे ज्याची थकबाकी आहे त्या थकबाकीदार साखर कारखानदारांच्या कर्जासाठी सरकार जसं थक हमी देतं, स्वतः सरकार हमी राहतं. आत्ताच मला वाटतं काही हजार कोटींची त्यांनी थक हमी दिली, म्हणजे तुम्ही सर कर्ज बुडवलं तर कर्ज बुडवलं तर सरकार जबाबदारी घेईल, तशीच हमी या गोरगरीब शेतकऱ्याच्या कर्जाची आता सरकारने घ्यायला पाहिजे. शेतकरी जेव्हा कर्ज मागायला जातो तेव्हा त्याला सगळं काही गहाण टाकावं लागतं. अगदी बायकोचं मंगळसूत्र जे मोदी सांगत होते की तुमचं मंगळसूत्र चोरून दुसऱ्या कोणाला देतील, त्या शेतकऱ्याच्या मंग मंगळसूत्राची किंमत आता या सरकारला किती आहे हे आम्हाला कळेल.